उमरखेड मतदारसंघात 216 बुथवर भाजप उमेदवाराला मिळाली आघाडी. महायुती नेते देवेंद्र फडणवीस यांची माजी आमदार नामदेव ससाने यांनी मुंबई येथे सागर बंगल्यावर भेट घेत बूथनिहाय मतदान अहवाल सादर केला. विधानसभेत किमान 1,08,000 मतदान पक्षाला मिळवून देणारे नियोजन केले. 347 बूथपैकी 216 बूथवर आघाडी मिळवून दिली. जनतेने कामावर विश्वास दाखवून भाजप उमेदवाराला विजयी केले, त्याबद्दल माजी आमदार ससाने यांनी जनतेचे आभार मानले.
निश्चितच तुम्ही विचारलेला प्रश्न हा अतिशय महत्त्वाचा आहे, कारण विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस आदरणीय आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब जेव्हा फुलसावंगीच्या सभेला आले होते, तर त्याच वेळेस मी देवाभाऊंना हा शब्द दिला होता की मी माझ्या मतदारसंघामध्ये एकूण 347 बूथपैकी 216 बूथमध्ये मी A+ त्या ठिकाणी मतदान घेऊन 1,08,000 एवढं मतदान या ठिकाणी घेऊन आपला जो उमेदवार आहे हा उमेदवाराला मी विजयी करून तुमच्याकडे त्या ठिकाणी त्यांना पाठवतो, तुम्ही कुठल्याही प्रकारची काळजी करू नका. आणि हे जे सगळं जे मला जे शक्य झालं, माझ्या मतदारसंघातील जी काही माझी मायबाप जनता आहे, या जनतेने माझ्यावर, माझ्या कामावर जो विश्वास या ठिकाणी ठेवला आणि या विश्वासाप्रती त्यांनी विश्वास ठेवून 1,08,682 मतदान त्यांनी किसनरावजी वानखडे यांना या ठिकाणी दिलं आणि मी दिलेला शब्द अतिशय सार्थ या ठिकाणी ठरवला. त्यामुळं मायबाप जनतेचे मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.